नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता जो फेब्रुवारीचा महिना आहे तो महिना सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची वार्ता घेऊन येणार आहे. कारण फेब्रुवारीच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तब्बल येणार आहे या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता फेब्रुवारीच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार आहे या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. पण इथं एक प्रश्न साहजिक आहे की जो उत्पन्न झालाय की फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे फेब्रुवारीच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते तब्बल 500 रुपयांची तेजी. आणि याला जोडून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आणखीन एक प्रश्न विचारायला लागले की जर समजा फेब्रुवारीच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 500 रुपयांची तेजी आली तर या तेजीत मग फेब्रुवारीच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि मग या तेजीत आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री करायला पाहिजे का मग मार्च आणि एप्रिल महिन्याची वाट बघायला पाहिजे की तेव्हा याही पेक्षा जास्त तेजी येऊ शकते. आता अशा प्रकारचे विविध प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात सध्या निर्माण झालेले आहेत. जर आपल्या सर्वांना या सर्व प्रश्नांची अचूक व सविस्तर उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटला तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करून घ्या. जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता फेब्रुवारीचा महिना आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा खास ठरणार आहे. कशामुळे ठरणार आहे? कारण फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार आहे या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते तब्बल 500 रुपयांची तेजी. आणि याला जोडून सामान्य सोयाबीन उत्पादक जो कास्तकार बांधव आहे तो विचारायला लागलाय की ही जी 500 रुपयांची तेजी येणार आहे याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं असणार आहे आणि या तेजीमध्ये आपल्या सर्वांना फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा दर हा या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. ही तेजी आल्यानंतर फेब्रुवारी महिन्यात आपण सोयाबीन विकायचं का मग आणखीन तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबायचं? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊया इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आहे 5000 रुपये प्रति क्विंटलपासून 5300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. सातत्यानं आपण बघत आहोत की दिवाळीपासून सोयाबीनच्या दरात तेजीचा ट्रेंड दिसत आहे आणि हा जो ट्रेंड आहे हा ट्रेंड फेब्रुवारी महिन्यात सुद्धा कायम राहणार आहे. पण फेब्रुवारी महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या दरात 500 रुपयांची तेजी येऊ शकते? चला तुम्हाला आता हे समजावून सांगतो. यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात भयंकर घट झालेली आहे. पहिल्या 4 महिन्यात जवळपास 57 ते 58 लाख टन सोयाबीन मार्केटमध्ये आले आणि फक्त 37 ते 38 लाख टन सोयाबीन हे मार्केटमध्ये येण्यापासून शिल्लक राहिले. जर आपण विचार केला पूर्ण हंगामाचा तर हंगाम असतो 12 महिन्याचा, त्यापैकी 4 महिने म्हणजे 31 जानेवारीपर्यंतचा जरी टोटल विचार केला तर या 4 महिन्यात आपल्याला 57 ते 58 लाख टन सोयाबीन मार्केटमध्ये येताना दिसत आहे. आणि त्याच्यानंतरचा जर विचार केला तर उर्वरित 8 महिन्यांसाठी आपल्याकडे जो शिल्लक साठा आहे तो 37 ते 38 लाख टनांचा, कारण यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन 95 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी विचार केला की बाबा पहिल्या 4 महिन्यात 57-58 लाख टन सोयाबीन निघून गेले, राहिले 37-38 लाख टन म्हणजे जवळपास 40%.
म्हणजे आपल्याला पुढचे 8 महिने 40% भागवायचं आहे. यात पण खास गोष्ट लक्षात ठेवा की यापैकी सर्वात जास्त स्टॉक हा व्यापाऱ्यांकडे असणार आहे. दुसऱ्या नंबरला जे मोठे मोठे शेतकरी आहेत त्यांच्याकडे की ज्यांना विक्रीची घाई नाही आहे. म्हणजे विचार करा की यापैकी 20-25 लाख टन जर असं निघून गेलं तर फक्त 10 ते 15 लाख टन सोयाबीन हे सामान्य कास्तकार बांधवांकडे आहे आणि 10-15 लाख टन सोयाबीन हे अत्यंत कमी. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री ही प्रचंड प्रमाणात घटणार आहे. मग सोयाबीनची विक्री एकीकडे प्रचंड प्रमाणात घटणार आहे तर दुसरीकडे सोयाबीनची मागणी मात्र प्रचंड वाढणार आहे, कारण बाहेरील देशातून भारताचं सोयाबीन नॉन GM असल्यामुळं सोयाबीनची मागणी भयंकर प्रमाणात वाढत आहे. देशात सुद्धा सोयाबीनला जबरदस्त मागणी प्राप्त होत आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा जर इथं आपण सर्वांनी विचार केला तर फेब्रुवारी महिन्यात हा ट्रेंड मागणी आणि पुरवठ्याचा जो आहे तो प्रचंड प्रमाणात गॅप त्या ठिकाणी दाखवणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप सोयाबीनच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातून सुद्धा सोयाबीनच्या दराला सपोर्ट मिळण्याची दाट शक्यता असल्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात कमीत कमी 500 रुपयांनी आपल्या सर्वांना सुधारताना दिसू शकतो. या तेजीत सोयाबीनचा दर हा आपल्याला 5,500च्या दर पातळीला ओलांडताना दिसणार आहे. फक्त प्रश्न एवढा शिल्लक राहतो की मग या दर पातळीवरती आपण सोयाबीन विकायचं का मग येणाऱ्या तेजीसाठी थांबायचं? तर लक्षात घ्या, लोभ हा जास्त कामाचा नसतो, शेवट कोणी बघितलेलं नसतंय. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्व सोयाबीन एकदाच विक्री करू नका आणि सर्व सोयाबीन मागे ठेवू सुद्धा नका. 5,500चा दर आपणास मिळाला की तिथून पुढे प्रत्येक तेजीत आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री ही करत राहायची, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकेल खूप खूप फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव असणार आहे तो कशा पद्धतीनं राहू शकतो याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.